सोयाबीन कापूस कुर आणि हरभरा उत्पादक हा शेतकरी या केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणामुळे प्रचंड मेटाकुटीला आलेला यामध्ये मेटाकोटीला केंद्र सरकारनं आयात केलेली सोयापीन केंद्र सरकारनं आयात केलेल्या कापसाच्या गाठी आणि नुकताच तुरीवरचा जो आयात शुल्क कमी केलेला आहे यामुळे या ठिकाणी या उत्पादन केलेल्या या सोयाबीन कापूस आणि तुरीच्या खरेदीमध्ये प्रचंड मोठ्यामध्ये भाव पडलेली आहे आणि सरकारनं घोषित केलेल्या सुद्धा विक्री होत नाही आहे सरकार खरेदी करत नाही आहे हमी केंद्रामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं बारदाना उपलब्ध नाही आहे कुठल्या तरी त्या नोंदीमध्ये तफावत करायची खऱ्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या वे माध्यमातून हमालीच्या चारणी गाळणीच्या माध्यमातून शेकडो रुपयाची नोट करायची आणि शेतकऱ्यांपेक्षा व्यापारी आणि दलालांचं सोयाबीन कसं खरेदी केलं जाईल या सगळ्या बाबीमध्ये या ठिकाणचा शेतकरी प्रचंड मेटावसाठी आलेला आणि म्हणून ही किसान सभा मागणी करते आहे की सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन त्याच्यासाठी मुदत वाढवा आणि सोयाबीन आणि कापूस आणि पुरीचा भाव किमान हमी भावानं द्या आणि हमी भावामध्ये आणि राज्य सरकारने केलेल्या शिफारस मधला फरक हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करा कर्जमाफीची घोषणा महाराष्ट्राच्या आलात अंमलबजावणीची घोषणा तात्काळ करा तो ज्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षापासून आपण घोषित केलेल्या आहेत त्या अतिवृष्टीच्या अनुदानाच्या रकमा त्या पीक विम्याच्या मंजूर झालेल्या रकमा या ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करा त्या मागण्यांना घेऊन बीड जिल्ह्यामधला शेतकरी आपल्या जाती आणि धर्माच्या प्रश्नापेक्षा शेती आणि मातीच्या प्रश्नाकडे डोळे उघडून बघतोय आणि म्हणून या शेतकऱ्याच्या वतीनं हो या सरकारला की या सगळ्या मागण्या मागण्यांकडे शेतकऱ्यांनी गांभीरणी बघावी आणि ताबडतोब या मागण्यांची अंमलबजावणी करावी अन्यथा शेतकरी या पुढच्या काळामध्ये उघड आंदोलनाची दिशा हातामध्ये घेते याची नोंद घ्यावी अरे विमानुदानाला वाटपाला रुकावट लावणार सरकार मृद पाजार तेवीस चोवीस च्या विमान अनुदानाचं वाटप झालं पाहिजे अरे केलेल्या घोषणे प्रमाणात कर्जमाफी तात्काळ घोषणा झालीच पाहिजे अरे शेतकऱ्यांच्या विम्याचं वाटप तात्काळ झालंच पाहिजे शेतकरी किसान सभा जिदप किसान सभा जनशक्ती यूट्यूब चॅनेल सब्सक्राइब सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर वर क्लिक करायला विसरू नका